प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहे. प्लाटून क्रमांक प्लाटून क्रमांक दोन आर एस पी प्लाटून मुली, प्लाटून कमांडर तुम्ही कुमारी श्रुतिका गोडबे, सेकंड कमांडर कुमारी श्रावणी गोमाणे प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी आर एस पी व स्काउट गाईडच्या या विद्यार्थ्यांचा टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. प्लाटून क्रमांक तीन गाईड मुली, प्लाटून कमांडर कुमारी श्रावणी मुन्नाबादे व सेकंड कमांडर कुमारी पायल कासार प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहे. प्लाटून क्रमांक रणजित एस रणदिवे प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहे. प्लाटून क्रमांक पाच इंग्लिश मीडियम स्काउट मुले, प्लाटून कमांडर भावना इंजमुळे, सेकंड कमांडर नेहा चावडीमणी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहे. आरिज मुल्ला, सेकंड कमांडर सुरेश गायकवाड प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड संचलनात सहभागी झालेल्या प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देऊन संचलनाचे संचलनाचे
नोमि पंचाचार्यान् जगद्गुरु. विश्वेशलिंग संभूतं विश्वविद्याविबोधकं विश्वबंधं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुं.
काशी ज्ञानसिंहासनाचे सनातन जगद्गुरु परंपरेला अनंत प्रणिपात करून श्रीमद ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ ज्येष्ठ जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवत्पादांच्या यांच्या देवचरणी अनंत प्रणिपात करून लिंगैक्य तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य गुरु चन्नवीर शिवाचार्य यांच्या स्मरण करून आज अठ्ठ्याहत्तरव स्वतंत्र महोत्सवाचे आपण साजरा करत आहे. हा महोत्सवाचे ह्या व्यासपीठावर उपस्थित आपलं एस व्ही सी एस शिक्षण संकुलन, हा संकुलनामध्ये आज आपण मोठ्या आनंदाने आणि देशभक्ती भावाने आपण हा कार्यक्रम साजरा करत आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपलं संस्थेचे संचालक मान्य शिवकुमार शिवानंद पाटीलजी व तसेच आपलं हा संकुलनाचे आणि शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक बंधू आणि उपस्थित सर्व लाडके विद्यार्थी विद्यार्थिनी हो, आपल्या सर्वांना अठ्ठ्याहत्तरव स्वतः.
आज पूर्ण भारत देशामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करीत असलेला स्वातंत्र्य दिन आणि आपल्याही क्रीडा संकुलामध्ये सॉरी शिक्षण संकुलामध्ये आपणही साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, श्रद्धास्थान, माझे गुरु, काशीपीठाचे जगद्गुरु श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी श्री साष्टांग दंडवत अर्पण करून आजच्या या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक शिवानंद पाटीलजी, या शिक्षण संकुलातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, माझ्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व देशप्रेम पालक वर्ग, मित्र, उशीर झालाय किंवा ऊन लागू लागलाय मला माहिती आहे, थोडंसं दोन मिनिटं फक्त बोलणार आहे मी महास्वामीजींच्या आदेशानुसार.
त्यामुळे गडबड कोणी करायचं नाही, थोडंसं ताट बसून घ्या सर्वांनी. काय काय इंग्लिश मीडियम. भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्यानंतर आपण सर्व जन्माला आलो आणि या स्वातंत्र्याची चव आपण चाखत आहे. परंतु स्वातंत्र्य नावाचं जे शब्द आहे, हे शब्द अगदी साध्या सोप्या अशा तीन अक्षराने बनलेले आहेत. परंतु हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले गेले. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये या क्रांतिकारकाला कोणी सांगणारे नव्हते, कोणी शिकवणारे नव्हते, तरी सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाचे स्वातंत्र्य वाचवण्यासाठी, आपल्या देशातील जनतेला वाचवण्यासाठी ते धडपड करत होते. आणि एक समाजसेवा म्हणून सर्वांनी घरदार सोडून या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतले आणि शेवटी आपल्या देशाला त्या इंग्रजांच्या एकशे नव्वद वर्षाच्या कारकीर्दीत हिच्यातून पारतंत्र्यातून स्वातंत्र्य केलं. त्यावेळच्या लोकांना कोणी सांगत नव्हते, तुम्ही देशासाठी लढा, देशासाठी काहीतरी करा. त्यावेळेस त्यांना कोणी शिकवणारे नव्हते. अशा त्या एकोणीसशे बेचाळीसच्या काळामध्ये तुमच्यासारखा इयत्ता आठवीला असणारा शिरीष कुमार मेहता नावाचा विद्यार्थी, आज तुम्ही तुम्हीही इथं आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीला शिकत आहात, परंतु एकोणीसशे बेचाळीस साली इयत्ता आठवीमध्ये शिकत असणारा शिरीष कुमार मेहता या विद्यार्थ्यांनी आपल्या मित्राला एकत्रित घेऊन त्या एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि हातात तिरंगा झेंडा घेऊन रस्त्यावर उतरला. विद्यार्थी आठवीचा होता आणि सोबत घेतलेले मित्र सुद्धा आठवीच्या वर्गातील किंवा त्याच्या वयाचे होते. अशा सर्व मित्रांना घेऊन तो रस्त्यावरती तिरंगा झेंडा घेऊन भारत माता की जयची घोषणा करत म्हणजे इंग्रजांना सळो की पळो करण्यासाठी सर्व मुलं रस्त्याने धावू लागले. त्यावेळेस इंग्रजांना राग आला आणि त्यांनी त्यांना आदेश दिले, जर तुम्ही ही घोषणाबाजी बंद केला नाही, थांबवला नाही तर तुमच्यावरती गोळीबार केला जाईल. मुलं आहेत आठवीचे, म्हणजे आठवीच्या आठवी येथे शिकणारी मुलं सुद्धा त्या इंग्रजांना त्या जेरीस आणले होते. त्यावेळेस शिरीष कुमार मेहता यांनी त्या विद्यार्थ्यांना एकत्र केलं होतं. त्यावेळेस स्वतः पुढं आला, त्यांनी त्या इंग्रजांना ठणकावून सांगितलं की गोळी झाडायचं असेल तर माझ्यावरती गोळी झाडा, मित्रावरती नाही. म्हणून तो स्वतः पुढं आला आणि त्याच क्षणी इंग्रजांनी त्याच्यावरती गोळी झाडली आणि तो त्या ठिकाणी धारातीर्थी झाला. तो विद्यार्थी आठवीचा, पुन्हा सांगतो लक्षात घ्या, आठवीचा विद्यार्थी देशासाठी लढण्याची त्याची इच्छा होते, देश स्वतंत्र व्हावं म्हणून तो लढत होता. आजही तुम्ही आठवीला आहात. स्वातंत्र्य पूर्वीचे विद्यार्थी आठवीचे आणि स्वातंत्र्यानंतर अठ्याहत्तरावा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, मग तुम्ही देशासाठी काय करताय?
तुम्ही देशासाठी काय केलं पाहिजे याचा विचार कधी केलाय का? अहो, देशासाठी जाऊ द्या, तुमच्या घरासाठी, तुमच्या घराच्या शेजारी असलेल्या तुमच्या घर गल्लीतील शेजारच्यासाठी काय केलात काय, काय करत आहेत का? देशसेवा करायचं म्हणजे काय, इथं वेगळं काय करायचं नाही. आपल्याच घरामध्ये आपल्याच गल्लीमधून देशसेवा सुरुवात करायचं असतं. देशसेवा म्हणजे सेपरेट कुठं ट्रेनिंग घेऊन जाऊन देशसेवा करायचं नसतं. तर सर्व विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं, त्या विद्यार्थ्याचा आदर्श घ्यायचा आहे.
मैंने तेरे पिताजी को तो खो दिया है, अब मैं तुझे नहीं खो सकती.
माँ, जैसे आप मेरी माँ हो, वैसे धरती माँ भी मेरी माँ है और देश की सेवा करना मेरा फर्ज है.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है, पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये घर सूना सूना है। ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे। आप लोगों की छुट्टी मंजूरी हो चुकी है, आप लोग अपने अपने घर जा सकते हैं. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा.
आज पूरा देश क्रोधित है, पूरा देश आक्रोशित है और पूरा देश गुस्से।
से भी बढ़ रहा।
जम्मू कश्मीर के अवंतीपुरा में आतंकियों ने सी आर पी एफ के काफिले पर हमला किया है। Tragic, tragic day for India. forty C R P F jawans have been killed in the worst terror attack against security men in Kashmir ever.
ये हमला दो हज़ार सोलह में उरी में हुए आतंकवादी हमले से भी बड़ा है और इसने पूरे भारत के धैर्य और सब्र को तोड़कर रख दिया।
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है।
जो तेरे लिए सौ दर्द से महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे।
ओ वतना रे बेवतना रे, तेरा मेरा प्यार निराला था, कुर्बान हुआ तेरी अस्मत पे मैं कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
ये नया हिंदुस्तान है। हिंदुस्तान कल में घुसेगा भी और मारेगा भी।
क्या बदले के लिए आपका खून खोल रहा है? Commandos, who are we? Indian Army ने जंग शुरू नहीं की थी, but we will bloody hell finish it. How's the Josh? How's the Josh? I said, how's the Josh?
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना है लहू में एक चिंगारी, जिद से जुनून तक है जाना, हर कतरा बोल रहा।
एक तेरा नाम है साचा, हो। एक तेरा नाम है साचा, मन मेरी यार बाचा, बस नाम तेरा माँ हो। एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ।
इस देश को यारो, इस देश को यारो क्या कहना, ये देश है दुनिया का कहना। मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।
हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए,
फिर भी आए जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया। वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्य श्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम।
ये दुनिया एक दुल्हन,
दुनिया दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी. फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे. तुझे सलाम, तुझे सलाम. वंदे आओ बच्चों, तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
देश मेरा रंगीला,
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला. झंडा ऊंचा रहे हमारा, विजय देश तिरंगा प्यारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा.
आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.